नमस्कार, चला तर पाहूया संध्याकाळच्या भुकेसाठी हलकी फुलकी अशी रेसिपी, सर्वांची आवडती. सर्वप्रथम आपण घेऊया चुरमुरे. त्यानंतर त्यामध्ये ॲड करूया थोडंसं फरसाण, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. त्यानंतर त्यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा. त्यासोबतच त्यामध्ये ॲड करूया बारीक चिरलेला टोमॅटो. इथे मी एक बटाटा उकडून घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे काप करून तुम्ही ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, ते ऑप्शनल आहे. हे आहेत चणे, थोडेसे भाजलेले शेंगदाणे. ही पापडी चाटमध्ये वापरली जाणारी पापडी ही क्रश करून मी याच्यामध्ये टाकत आहे. ही आहे लसणाची शेव आणि ही आहे खारी बुंदी, ही पण ऑप्शनल आहे. त्यानंतर त्यामध्ये ॲड करूया चवीप्रमाणे मीठ. मी इथे पांढरं मीठ घेतलेलं आहे, पण तुम्ही इथे सेंधव मिठाचा पण वापर करू शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता हे आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये पिळूया थोडंसं लिंबू. त्यानंतर ही आहे नायलॉन शेव किंवा झिरो नंबर शेव म्हणतात, ही थोडीशी भुरभुरायची आहे. आता ही भेळ एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यामध्ये टाकूया पुदिन्याची हिरवी चटणी. ती तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट कसं तुम्हाला हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. वरून थोडीशी शेव भुरभुरूया आणि गार्निशिंग करून कांदा टोमॅटो घालून कोथिंबीर भुरभुरून ही आता तयार आहे आपल्याला खाण्यासाठी हलकी फुलकी अशी संध्याकाळच्या भुकेसाठीची चटपटीत भेळ. तर व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कशी वाटली भेळ सोनू?
खूप छान आई, thank you.